आपण चाललोय महादेव मंदिर संगमेश्वरीला आणि पेठपासून ते 1 किलोमीटर आहे. आणि गाडी बंद पडलेली आहे. थांबा थोडं, चालू आहे. <laughs> आणि हे बघू शकता तुम्ही, इकडनं या साईडनी पाणी येतं. हाय मित्रांनो, आता आलोय आपण संगमेश्वरी महादेव मंदिर. बघू शकता तुम्ही, हे त्याचं प्रवेशद्वार आहे. हे प्रवेशद्वार आहे, इथून मध्ये जायचं. आणि आजूबाजूला बघितलं तर खूप हिरवगार आहे, सर्वीकडे हिरवगार आहे. या साईडला जळेकडे जातं रोड, इकडे जोगमोडे. आणि आपण आलो आहे या साईडने पेठवरून आलो आहे. हे पेठचा रोड आहे. वरती डोंगरावर दिसेल तुम्हाला पेठ. हे बघा, खूप छान ठिकाणी आलो आहे आपण, संगमेश्वर महादेव मंदिर. मित्रांनो, या साईडला डोंगरावर गडेपाडा आहे, इथून वरतून जायचं. नाव द्यायचं बाकी राहिलं आहे, रंगकाम बाकी आहे म्हणून नाव टाकलेलं नाही वाटतं. आणि मस्त सूर्य दिसतोय झाडाच्या पाठीमागून, अगदी सुंदर. चला आता आपण मधून बघूया संगमेश्वर महादेव मंदिराचं मंदिर. मस्त वडाचं उंबराचं झाड आहे, निलगिरीचं झाड आहे, खूप हिरवगार आहे मंदिरामध्ये.
या साईडला खूप झाडे लावलेत. महादेव मंदिरासाठी फुलं लागतात ते इथूनच खुडले जातात. बघा तुम्ही, जास्वंदाचे, काजूचं झाड आहे हे, सभामंडप. आणि समोर तुम्हाला एक हापसा दिसेल, तिथून पाणी येतं. आणि या साईडला तुम्हाला संत हरिबाबा यांची समाधी दिसेल. हे बघा, वरचे पत्रे उडालेले आहेत. खूप पाऊस झाला त्याच्यामुळे पत्रे निघून गेलेत. हा बघा मित्रांनो, हा बगीचा आहे. बगीच्यामध्ये जाऊ आपण. शंकराला बेलाचे पाने लागतात, ते इथूनच खुडले जातात. हे बेलाचं झाड आहे बघा, खूप आहेत, खूप सर्वीकडे बेलाचे झाड आहेत. चला आता बगीच्याच्या बाहेर जाऊ आपण. इथे तुम्हाला हापशा दिसेल, ते हापशाचं पाणी पण आहे. हापसून बघूया. येतंय पाणी, या साईडला पाणी जातंय. आणि समोर तुम्हाला विहीर दिसेल. विहिरीमध्ये पाणी आहे का बघू. हो आहे, पाणी आहे. समोरच तुम्हाला पाणी दिसेल बघा. चला आता आपण दर्शनासाठी मध्ये जाऊया. जे बाबा असतात ते इथे असतात, राहतात. बाबांसाठी राहण्यासाठी इथे जागा असते. चला आता मध्ये जाऊया आपण. सूचना फलक वाचू. हे त्याचं प्रवेशद्वार आहे.
उसमें वो 70% गया तो क्या होता है कि और आप पारदर्शक ड्राइवर कॉफी आपका अच्छा
खूप छान, खूप छान.
हेलो
समोर तुम्हाला राम लक्ष्मण सीता दिसेल, हनुमान मंदिर, तिथं हनुमान पण आहे.
हेलो, हाँ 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 हाँ, तो ये हो सकता है। तो ऐसे बहुत सारे काफ़ी टूरिस्ट हैं जो उनको भी ये इंक्वायरी ज़्यादा आती है, लेकिन लोग ये करते नहीं, एकदम क्लोज होता है, कम रहता है।
आणि समोरच दिसेल तुम्हाला दत्त, दत्ताचे आहे. हे तुम्हाला स्वामी समर्थाचे, दत्ताचे आहे. आणि हे आहे अवधूत स्वामी. बघा, आता आपण आलो आहे अवधूत धाम आणि समोर तुम्हाला महादेवाचे मंदिर दिसेल. समोर तुम्हाला दिसेल नंदीचं आहे, नंदी आहे. घंटी वाजवूया आपण. हे मित्रांनो शिवलिंग आहे पेठचं संगमेश्वरी महादेव मंदिर. जे आता आपण बाग बघितला तिथून फुले हे आणले सर्व. आणि खूप खूप देव आहे तिथे. चला आपण आता दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आपण आता दर्शन घेतलंय. आता बाजूचा परिसर आपण बघूया. मंदिराच्या बाजूचा परिसर खूपच छान आहे. चला आता आपण बाहेर पडूया मंदिराच्या आणि परिसर बघू. अगदी सुंदर झाडाच्या त्या साईडनी सूर्य दिसतोय तुम्हाला, सूर्यास्त होत आहे. आणि हे पिपळाचं झाड आहे मित्रांनो, खूपच मोठं आहे. बघा तुम्ही, शिवलिंग आहे.
आणि अगदी सुंदर पाणी आहे. पाण्यामध्ये खूप झाडं आहेत, झाडं झुडपं आहेत. मित्रांनो, हे महादेव मंदिराचे पाठीमागचा भाग आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या साईडने पण जाऊ आपण. ह्या साईडने पण नदी येते एक, इकडनं नदी येते वाहत आणि ह्या साईडने पण आहे, तुम्हाला दाखवतो. ह्या साईडने पण पाणी येते, त्याच्यामुळं एवढं पाणी ह्या धरणामध्ये आहे. मित्रांनो, तुम्ही टाइमलेसचा आनंद घेतला असेल आणि खूप मस्त दृश्य आहे. सूर्य पण मध्ये गेलं डोंगराच्या मध्ये आणि रात्र पडेल आता. चला आपण आता घरी जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिले महादेव मंदिर संगमेश्वर पेठ इथे होतं हे. आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला नेहमी सपोर्ट करा. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही रोज या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.